सुखी संसाराची स्वप्न रंगवून लग्न केलं, त्याच रात्री एक नववधूचा भयंकर अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लग्नानंतर वधू पतीसोबत घरात होती, पण बिल्डिंगवरून खाली पडून तिचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं? संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ती खाली पडली तेव्हा ती नग्न अवस्थेत होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. लग्नानंतर पहिल्याच रात्री नवरीचा मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे घरातील सर्वांना धक्का बसलाय. या घटनेनंतर वधूच्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तेवीस वर्षाची सेनिया वोद्यानित्स्काया नावाची ही तरुणी सेंट पीटर्सबर्गमध्ये चोवीस वर्ष पतीसोबत होती. तिच्या पतीचं नाव किरिल आहे. घटनेच्या वेळी ती तिच्या पतीसोबत होती. या दोघांच्या लग्नाला त्यांचे कुटुंबीय तसेच नातेवाईक आणि मित्रमंडळी हजर राहिले होते. पण त्याच रात्री सोनिया बिल्डिंगच्या पंधराव्या मजल्यावरून पडून मरण पावली. आश्चर्यकारक गोष्ट अशी की ती खाली पडली तेव्हा ती नग्नावस्थेत होती. वधूच्या मृत्यूची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला. पोलिसांनी वराला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. प्राथमिक चौकशीत त्यांना या घटनेशी त्यांचा कोणताही संबंध नसल्याचं म्हटलंय. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत हा फक्त अपघात आहे असं मानलं जात आहे. या जोडप्याच्या लग्नाला उपस्थित असलेले लोक म्हणत आहेत की त्याचं आपल्या पत्नीवर खूप प्रेम होतं. लग्नाच्या दिवशी दोघेही खूप खुश होते. कोणत्याही प्रकारचा तणाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तसेच दोघांमध्ये वाद झाल्याची कोणतीही माहिती नाही. आश्चर्याची बाब म्हणजे नववधू नग्नावस्थेत बिल्डिंगमधून खाली कशी पडली? हे पतीसोबत ती अपार्टमेंटमध्ये होती तर तिच्या पतीला याबाबत माहिती का नाही? यामागे काही षडयंत्र आहे का? असे अनेक प्रश्न या घटनेनंतर उपस्थित होते. या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पोलिसांनी मृत मुलीच्या पतीला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे.